या व्हिडिओमध्ये मुलगी आपल्याला दिसते आणि एक बाबा आहे काळ्या कलरचा शेला बांधलेला. तो बाबा उपचाराच्या नावाखाली, चमत्काराच्या नावाखाली त्या मुलीच्या प्रायव्हेट पार्टला हात लावतोय आणि ती मुलगी विरोध करते की माझ्या प्रायव्हेट पार्टला हात लावू नका. त्या बाजूला तिचे आईवडील बसलेले आहेत. मला सांगा की आपल्याकडे डॉक्टर आहेत, मोठमोठे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत. जर आपल्याला छातीत दुखत असेल, आपल्या मुलीला पोटात दुखत असेल, तर आपण तिकडे तिला लेडी डॉक्टरकडे घेऊन जायला पाहिजे. ठीक आहे, जेंट्स डॉक्टरकडे घेऊन जायला पाहिजे. पण असले भोंदू बाबा, आता या व्हिडिओमध्ये सरळ सरळ तो तिच्या प्रायव्हेट पार्टला हात लावतोय. आता हे चूक आहे की बरोबर आहे, हे पब्लिकने सांगायला पाहिजे. अहो, एवढा चमत्काराच्या नावाखाली तो असा असा करतोय. हेच नाही तर असे भरपूर बाबा आहेत. उपचाराच्या, चमत्काराच्या नावाखाली आपण त्यांना जातो, टाइमपास करतो. आपल्याला थोडी तरी अक्कल असायला पाहिजे. डॉक्टरकडे जा. आपल्या महिला, आपल्या बायकोला, आपल्या बहिणीला घेऊन, आपल्या मुलीला घेऊन.